पण vishwajit kadam यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी असणारे संबंध, त्यासोबतच त्यांचं काँग्रेसमध्ये असणारं वजन पाहता कदाचित हे दोघंही भाजपमध्ये जातील का? सांगलीतून chandrahar patil हेच महाविकास आघाडीचे उमेदवार राहतील, त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष पूर्णपणे chandrahar patil यांच्या पाठीमागे उभा राहील, sangli आपण सहज जिंकू असं vishal patil यांना वाटलं होतं. आता vishal patil आणि vishwajit kadam हे नेमकी कोणती भूमिका घेतात याकडे सर्व राज्याचं लक्ष लागू नये. मंडळी, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. गेले काही दिवस महाविकास आघाडीमधल्या मित्रपक्षांमध्ये विशेषतः काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये sangli लोकसभेच्या जागेवरून मोठा वाद होताना आपण पाहत होतो. अनेकदा हा वाद पक्षप्रमुखांच्या कोर्टात गेला, अर्थात दिल्लीपर्यंतही गेला. कारण सांगलीची जागा आणि इथला उमेदवार अर्थात चंद्रहार पाटलांची उमेदवारी udhav thackery यांच्या शिवसेनेनं जागा वाटप होण्याआधीच जाहीर केली होती. मात्र sangli हा पारंपरिक काँग्रेसचा गड असून काँग्रेसने ही जागा सोडू नये अशी भूमिका काँग्रेसचे नेते vishal patil आणि vishwajit kadam यांनी अखेरपर्यंत लावून धरली. मात्र महाविकास आघाडीच्या वतीनं आज पत्रकार परिषदेत घेण्यात आली आणि या पत्रकार परिषदेत राज्यातल्या 48 जागांच्या जागा वाटपाची महाविकास आघाडीकडून घोषणा करण्यात आली. त्यात shivsena 21, काँग्रेस 17 तर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षांना 10 जागांवर आता लढता येणार आहे. महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी एकत्र येऊन जरी महाविकास आघाडीच्या भूमिकेविषयी संयुक्त पत्रकार परिषदेत घोषणा केली असली तरी मात्र सांगलीमध्ये राजकीय वातावरण आता मोठ्या प्रमाणात तापलं आहे आणि vishal patil तसंच vishwajit kadam समर्थकांनी अर्थात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केल्याचं दिसत आहे. खरं म्हणजे शिवसेनेनं काँग्रेसला आपल्या हक्काच्या ज्या जागा सोडल्या होत्या त्या जागांच्या बदल्यात सांगलीच्या जागेची मागणी किंवा सांगलीची जागा ही shivsena लढवणार आहे असं udhav thackery यांच्या शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलं. कोल्हापूर आणि रामटेकची जागा शिवसेनेनं काँग्रेससाठी सोडली आहे. त्यानंतर चंद्रहार पाटलांना शिवसेनेत प्रवेश देण्यात आला आणि त्यानंतर मात्र udhav ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारीची घोषणा देखील केली होती. आता या सगळ्या घडामोडीनंतर vishal patil आणि vishwajit kadam हे बराच काळ not reachable होते, त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नव्हता. मात्र त्यांनी शेवटी आजच सामाजिक माध्यमांवरून आपण संध्याकाळी भूमिका जाहीर करणार आहोत असं स्पष्ट केलं. आता vishal patil आणि vishwajit kadam हे नेमकी कोणती भूमिका घेतात याकडे सर्व राज्याचं लक्ष लागू नये. दरम्यान मधल्या काळात महाविकास आघाडीकडून अनेक नाट्यमय घडामोडी देखील घडल्या होत्या. कारण vishal patil आणि vishwajit kadam यांच्या रेट्यापुढे सांगलीच्या जागेवरून मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते असंही बोललं जात होतं. मात्र आजच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सांगलीतून chandrahar patil हेच महाविकास आघाडीचे उमेदवार राहतील, त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचा पक्ष पूर्णपणे chandrahar patil यांच्या पाठीमागे उभा राहील अशाही भूमिका यावेळी घेतल्या गेल्या.
आता मात्र vishal patil आणि vishwajit kadam यांच्या मागणीचं काय असेही प्रश्न पडू लागलेत. असं जर पाहिलं तर sangli हा काँग्रेसचा बालेकिल्ला आणि vishal patil हे वसंतदादा पाटील यांचे नातू. वसंतदादा पाटील यांचे पुत्र प्रकाश बापू पाटील यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत प्रतीक पाटील हे विजयी झाले होते. त्यानंतर 2014 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत प्रतीक पाटील संजय काका पाटलांकडून पराभूत झाले. त्यानंतर 2019ला साहजिकच विशाल पाटलांना sangli लोकसभेची उमेदवारी मिळावी अशा अपेक्षा स्थानिक काँग्रेस कार्यकर्त्यांच्या आणि नेत्यांच्या होत्या. मात्र त्या निवडणुकीच्या वेळी 2019ला काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीचा घटक पक्ष म्हणून राजू शेट्टी यांच्या पक्षाला अर्थात स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सांगलीची जागा सोडण्यात आली आणि त्यावेळी vishal patil हे स्वाभिमानीच्या चिन्हावर निवडणुकीला उभे होते. मात्र वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांच्यामुळे इथली लढत ही तिहेरी झाली आणि संजय काका पाटील इथून निवडून आले आणि vishal patil पराभूत झाले होते. त्यामुळे याही वेळेला काँग्रेसकडून vishal patil यांना हक्काची sangli लोकसभेची जागा मिळायला हवी होती अशी कार्यकर्त्यांची भावना होती. आणि तसंही गेल्या लोकसभेला पराभूत झाल्यापासून vishal patil हे विधानसभा, विधान परिषद किंवा कोणत्याच मार्गानं संविधानिक पदावर गेलेले नव्हते आणि यावेळेला जुळून आलेलं समीकरण महाविकास आघाडी आणि तिन्ही पक्षांचा समावेश असल्यामुळे sangli आपण सहज जिंकू असं vishal patil यांना वाटलं होतं. मात्र आजच्या महाविकास आघाडीच्या निर्णयामुळे सांगलीची जागा chandrahar patil लढणार आहेत. त्यामुळे आता vishal patil नेमका काय निर्णय घेतात हेही आपल्याला पाहावं लागेल. ते अपक्ष लढतात की सरळ भाजपमध्ये जातात याही गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल. जर vishal patil यांनी यावेळी अपक्ष लढण्याचा जर निर्णय घेतला तर मग पुन्हा एकदा गतवेळेसारखंच sangli लोकसभेची निवडणूक ही तिहेरी होऊ शकते आणि जर असं झालं तर त्याचा फायदा पुन्हा एकदा महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो. मध्यंतरी या जागेच्या वादावरून शिवसेनेच्या संजय राऊत यांनी vishal patil यांचा आम्ही विचार करत असून त्यांना संसदेत जाण्यासाठी किंवा त्यांना संसदेत पाठवणार आहोत असंही म्हटलं होतं. त्यामुळे आगामी काळात येणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून vishal patil महाविकास आघाडीचे उमेदवार असतील का आणि असं जर झालं तर म्हणजे या सगळ्या गोष्टींचा vishal patil यांना मान्य असतील का हेही पाहावं लागेल. मात्र ज्या पद्धतीनं vishwajit kadam आणि vishal patil यांचा या लोकसभेच्या जागेसाठी आग्रह आणि टोकाचा वाज पाहता संजय राऊत यांच्या म्हणण्याला vishal patil हे किती प्रमाणात महत्त्व देतात हेही आपल्याला काही काळातच कळेल. त्यानंतर आणखी एक शक्यता विशाल पाटलांबद्दल आता व्यक्त केली जात आहे ती म्हणजे vishal patil हे भाजपमध्ये जाणार का, तर याबद्दलही असं करण्याची शक्यता थोडी कमीच दिसते. कारण vishal patil हे ज्या घरातून आले आहेत त्या वसंतदादा पाटलांची वैचारिक पार्श्वभूमी पाहता vishal patil असं करणार नाहीत असंही त्यांच्या निकटवर्तीय सांगतायत. त्यामुळे हा पर्याय ते नकारतील असं बोललं जातंय. पण vishwajit kadam यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी असणारे संबंध, त्यासोबतच त्यांचं काँग्रेसमध्ये असणारं वजन पाहता कदाचित हे दोघंही भाजपमध्ये जातील का? कारण vishal patil जे काही निर्णय घेतील तो vishwajit kadam यांच्याशी चर्चा करूनच घेतील किंबहुना त्यांच्या पाठिंब्यावरच घेतील असं बोललं जाते. त्यामुळे विशाल पाटलांचं एकंदर स्टेअरिंग हे आता vishwajit kadam यांच्या हाती आहे असंही म्हणावं लागेल. त्यामुळे कदम जी दिशा देतील ती विशाल पाटलांकडून स्वीकारला जाऊ शकते.
तसं पाहिलं तर sangli जिल्ह्यामध्ये vishwajit kadam यांचं वर्चस्व आहे. sangli जिल्ह्यात असणाऱ्या विधानसभांचे काँग्रेसचे आमदार हे कदम यांच्या नातेसंबंधात येतात. त्यामुळे जर vishwajit kadam यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तर त्याच्यामुळे sangli जिल्ह्यातल्या काँग्रेस नेत्यांच्या भूमिकेकडे देखील आपल्याला लक्ष द्यावे लागेल, कारण ही सगळे नेते मंडळी vishwajit kadam यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी मंडळी आहे. त्यामुळे vishwajit kadam म्हणतील तीच दिशा हे नेते देखील ठरवू शकतात. आणि जसं संजय राऊत म्हणाले की vishwajit kadam यांचं विमान एखाद्या वेळी गुजरातच्या दिशेनेही जाऊ शकतं, त्यामुळे या शक्यता पाहता vishal patil हे कदम यांच्यासोबत भाजपमध्ये जातात का हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. आणि काँग्रेसचे एवढे महत्त्वाचे नेते भाजपमध्ये येणार असतील तर भाजपही त्यांचं निश्चितच स्वागत करणार, कारण भाजपलाही ते हवंच आहे. त्यामुळे vishal patil आणि पर्यायानं vishwajit kadam यांच्यासाठी प्रतिष्ठेच्या ठरणाऱ्या या लोकसभा निवडणुकीवरून काँग्रेस नेत्यांच्या अर्थात sangli काँग्रेसच्या नेत्यांच्या भूमिका पाहणं आता महत्त्वाचं झालंय. खरं म्हणजे vishwajit kadam यांचीही पार्श्वभूमी पाहिली तर त्यांचे वडील पतंगराव कदम आणि चुलते मोहनराव कदम हे काँग्रेसचे एकनिष्ठ म्हणून गणल्या गेले. त्यामुळे कुठेतरी काँग्रेसच्या विचारांवर आणि वैचारिकतेवर आजवर ते ठाम होते. मात्र भाजपचं सरकार आल्यानंतर संस्थांच्या होणाऱ्या चौकशा, ईडी, सीबीआय सारख्या संस्थांच्या भीतीमुळे अनेक काँग्रेस नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आणि गेल्या विधानसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर vishwajit kadam यांच्या विधानसभा मतदारसंघात भाजपनं उमेदवार दिला नव्हता. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे vishwajit kadam यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी संबंध पाहता ते भाजपमध्येही जाऊ शकतात. त्यामुळे vishal patil हे आपली भूमिका जाहीर करणार आहेतच. यातली नेमकी कोणती म्हणजे यातला नेमका कोणता ते पर्याय स्वीकारतात आणि आपल्या राजकीय भवितव्याकडे कसं म्हणजे आपल्या राजकीय भवितव्याला आणि आपल्या राजकीय भवितव्याला कसं वाचवतात हेही आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरेल.